त्यासाठी म्हणून ही निवडणूक मागली जी परंपरा आहे ह्या दोघांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून निश्चितपणानं परत Murum नगरपालिका आम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि 20 नगरसेवकासहित जिंकू हे मी आपल्याला आत्मविश्वासानं सांगतो.
तुम्ही माजी मंत्री आहात, Murum चा तर विषय आहेच, परंतु जिल्ह्यात जी भाजपच्या बाबतीमध्ये शिवसेना असेल, भाजप असेल, हे सगळं जे आहे हे तुम्हाला माहीत आहे.
हो. हो.
नेमकं काय परिस्थिती आहे सगळ्या जिल्ह्यामध्ये आता?
जिल्ह्यामध्ये मी एकतरी आजच्या परिस्थितीमध्ये Latur ग्रामीणचा अध्यक्ष या नात्यानं मी आपल्याला सांगतो की तिथं 5 नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत, 4 नगरपालिका आणि 1 Nagar Panchayat. त्याच्यामध्ये आम्ही पाचीच्या पाची निवडणुका जिंकू. हा एवढं चांगलं वातावरण भाजपसाठी आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेबांच्यावर विश्वास, लोकांचा नेतृत्वावर विश्वास असल्यामुळं पाचीच्या पाची जागा जिंकू. आणि Dharashiv मध्ये सुद्धा जे 8 नगरपालिका आहेत त्याच्यापैकी बहुतेक सगळ्या नगरपालिका आज भाजपच्या याच्यामुळे निवडून येतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.